अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road Satana आणि Nampur road Satana.
I News.
Bharatiya Janata पार्टीचे सगळे आधारस्तंभ, आपण सगळे आदरणीय गिरीश भाऊंना ऐकण्यासाठी आलेलो आहोत. जयकुमार भाऊ आणि विजय भाऊंना ऐकण्यासाठी आलेलो आहोत. मी जास्त वेळ घेणार नाही. व्यासपीठावरतील सगळ्या मान्यवरांचं मी मनापासून आभार मानतो. माझ्यावर विश्वास दाखवून मला परत तिसऱ्यांदा संधी दिली आणि भारतीय जनता पार्टी महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज तुमच्यासमोर बोलतोय. या निमित्ताने एकच सांगायचं आहे, तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे, भारतीय जनतेचं स्वप्न आहे, दोन हजार चोवीस मध्ये आपलं लाडकं नेतृत्व आदरणीय नरेंद्रभाई मोदी साहेबांना पुन्हा प्रधानमंत्री करायचंय, देशहितासाठी करायचं आहे. हा संकल्प तुमचा आमचा आहे आणि त्या संकल्पासाठी आपण सगळेजण जोरात कामाला लागलेलो आहे. आणि म्हणून वीस मेला जेव्हा मतदान होईल तर जास्तीत जास्त मतदान कसं काढायचं, बूथपर्यंत कसं न्यायचं, हे सगळं आपल्याला करावं लागणार आहे. संघटनेच्या सगळ्या विविध माहित्या आपल्याला आदरणीय विजय भाऊ चौधरी देतीलच, पण माझं एकच म्हणणं आहे, वेळ कमी आहे, फार लांब आहे असं आपण समजायचं कारण नाही. काँग्रेसचा कुठलाही उमेदवार ठरला नसला तरी आपण असं समजायचं कारण नाही की आपल्याला अतिशय सोपं झालेलं आहे. लढाई ही लढाई असते आणि त्या पद्धतीने लढायची असते. या निमित्ताने एकच नम्रपणे सांगू इच्छितो की मोदी साहेबांचे केलेले कामं, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेले कामं, गिरीश भाऊंचे कामं, आपल्या सगळ्या नेत्यांचे कामं जनतेपर्यंत येणाऱ्या दिवसात आपल्याला पोहोचवावं लागणार. आणि गेले दहा वर्ष म्हणून प्रामाणिकपणे या मतदारसंघात पाचही विधानसभेमध्ये जे जे काही कामं केले आहेत ते कामं जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही मला मदत कराल हे निश्चितच मला खात्री आहे. फार जास्त वेळ न घेता मी फक्त दोन मिनिटातच, भाऊ अजून दोन मिनिटं घेतो आपली परवानगी असेल तर. या मतदारसंघात अनेक कामं झालेले आहेत. आम्ही कदाचित पब्लिसिटीला कमी पडलेलो असू, परंतु मोदी साहेबांच्या आशीर्वादाने, आपले लाडके नेतृत्व देवेंद्र भाऊंच्या आशीर्वादाने, गिरीश भाऊंच्या आशीर्वादाने, जयकुमार भाऊंच्या आशीर्वादाने सिंचनाचे सगळे प्रश्न या मतदारसंघात सोडवण्यात आम्ही यशस्वी झालो, याचा सार्थ अभिमान आहे. baglanमध्ये भाऊ सात वर्षापासून सिंचनाचे प्रकल्प प्रलंबित होते चाळीस वर्षापासून आणि ते या दहा वर्षात पूर्ण केले, त्याच्यामुळे baglanवासी अतिशय खुश आहेत आपल्यावर. त्याचप्रमाणे धुळे तालुका शिंदखेडा तालुक्यासाठी सुरवाडे जामफळ कानोली लिफ्ट इरिगेशन योजना जयकुमार भाऊ आणि मी आम्ही सातत्याने मागे लागून या योजनेसाठी दिल्लीतनं जवळजवळ अडीच हजार कोटी रुपये घेऊन आलो. त्याचं सत्तर टक्के काम झालं आणि आज धुळे तालुक्यातील शंभर गावं आणि शिंदखेडा तालुक्यातील शंभर गावं पिण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटलेला आहे. भाऊ, आपल्याला माहिती आहे, आपण शब्द दिलेला आहे, अक्कलपाड्याची क्षमता वाढवली तर आमचे अक्कलपाड्याचा उजवा डाव्या कालव्याचे जेवढेही गावं आहेत त्यांचा प्रश्न कायमचा सुटणार आहे. धुळे शहरासाठी पिण्याच्या पाण्याची एकशे सत्तर कोटी रुपयाची योजना भाऊ आपल्या माध्यमातून आणि देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून मी असेल, अनुप भैया असेल, सगळे माझे महापौर असेल, आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून ती योजना पूर्ण केली आणि आज दोन दिवसाआड पाणी मिळतंय भाऊ, कधी दहा दिवसाआड पाणी मिळायचं, त्याबद्दल तुमचे जाहीर आभार. आणि त्याचप्रमाणे या धुळे शहरातील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे धुळे मुंबई सेपरेट रेल्वे अठरा डब्याची चालू केलेली आहे. येणाऱ्या काळात धुळे पुणे आपण सुरू करू. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा मनमाड इंदूर रेल्वे गेल्या चाळीस वर्षापासून प्रलंबित होते. मोदी साहेबांच्या हस्ते उद्घाटन करून पहिल्या टप्प्याचं काम चालू झालं. भाऊ, धुळे नरडाणा हा पहिला टप्पा धुळे जिल्ह्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण धुळे सेंट्रल रेल्वेवर आहे, नरडाणा वेस्टर्न रेल्वेवर आहे आणि म्हणून हा भाग संपूर्ण भारताला जोडला जाणार आहे. तर अशा पद्धतीने धुळे शहरात मोठ्या प्रमाणात आम्ही रस्त्यांचे कामं मंजूर करून घेतले, जवळजवळ दीडशे कोटीचे, आणि एवढे कामं गेल्या पन्नास वर्षात धुळे शहरात कधीच झालेले नव्हते. अगदी धुळे तालुक्यात मोठ्या प्रमाणात रस्त्यांचे कामं झालेले आहेत. भाऊ, धुळे जिल्हा एकमेव जिल्हा आहे ग्रामीण भागातला की जिथं सहा राष्ट्रीय महामार्ग मोदी साहेबांच्या माध्यमातून, गडकरी साहेबांच्या माध्यमातून मंजूर करून घेतलेत आणि ते पूर्ण पण झालेले आहेत. त्याचप्रमाणे मोठमोठे रस्ते बजेटच्या माध्यमातून धुळे तालुक्यात दीडशे कोटीचे मंजूर झाले, त्यांचे कामं झालेले. तर अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात कामं झालेली आहेत आणि येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणात कारखानदारी होईल अशा पद्धतीचं वातावरण निर्माण भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून झालेलं आहे. कारण कुठलीही इंडस्ट्री केव्हा येते जर कनेक्टिव्हिटी असेल. आज सहा नॅशनल हायवे आहे, रेल्वे आहे आणि जामफळ धरण नऊ नऊ टी एम सीचं आहे. नऊ टी एम सीचं जामफळ धरण म्हणजे अक्कलपाड्याच्या साडेतीन पटीने मोठं, म्हणजे इंडस्ट्रीसाठी सुद्धा ते पाणी ठेवलं आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात नरडाणा एम I D सीमध्ये इंडस्ट्री यायला लागली. आज एकही प्लॉट खाली नाही. दोन वर्षापूर्वी जी किंमत होती त्याच्या दुपटीच्या किमती झालेल्या आहेत. आणि म्हणून जे कोणी कोलेकोळी करत असतील विरोधी पक्षांचे, मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे, जनता खुश आहे आणि आपला सगळ्यांचा आशीर्वाद निश्चितच वीस तारखेला मला मिळेल आणि भारतीय जनता पक्षाला मिळेल. आणि तुमचं आमचं स्वप्न जे आहे मोदी साहेबांना प्रधानमंत्री करायचं, या स्वप्नपूर्तीकडे आपण वाटचाल करू. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.